जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण boys attitude status video editing केला आहे. व्हिडिओ आजचा इंटरेस्टिंग झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवरती न असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनलवर अशाच प्रकारे video editing, reels editing, photo editing शिकवत असतो. तर चला मित्रांनो, जरा आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
जे कॉपी करतात त्याला आपण काय थांबू शकत नाही. तुम्ही कॉपी करायचं का तरी ब्रँड ब्रँडच राहणार, ओनली रुबाब.
ओके, तर मित्रांनो, जस्ट आपण मेन मोबाईलच्या स्क्रीनवरती आलो आहे. जस्ट आपल्याला प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. जस्ट आपल्याला मी तुम्हाला एक शेक इफेक्ट आणि बिटमार्क प्रोजेक्ट दिलेले आहे. जस्ट आपल्याला बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करायचे आहे. ओपन केल्याच नंतर मी तुम्हाला इथं सर्व लिरिक्स टाईपच करून दिलेले आहेत. जसं डायलॉग आहे तसं मी सर्व लिरिक्स म्हणजे टाईपच करून दिलेले आहेत. जस्ट आपल्याला जेव्हा एक आपला फोटो ॲड करण्यास फोटो ॲड करा, त्याला फिल कंपोजिशन एरिया करा, लास्टला घ्या आणि तो प्रॉपर सेट करा ग्रीन लाईट म्हणजे सेंटर. जस्ट आपल्याला ह्यो इमेजच्या सर्वात प्रथम खाली घ्यायचा आहे, इथं म्युझिकच्या वरती, आणि हा देखील खाली घ्यायचा आहे. खाली घेतल्यानंतर खाली घ्या. खाली घेतल्याच्या नंतर आणि तुम्ही या लिरिक्सचा मित्रांनो फॉन्ट देखील चेंज करू शकता. इथं रुबिक मीडिया आहे आणि दुसरा देखील आहे रुबिक बोल्ड, कोणता देखील तुमच्याकडे असेल तो फॉन्ट लावू शकता इथं. आणि एवढं झाल्यानंतर जस्ट इमेज पण ॲड, तुम्हाला इथं शाडो दिसत नसेल आत्ता, थांबा, शाडो जर दिसत नसेल प्लस आयकॉनवरती क्लिक करा, मीडियामध्ये प्लस आयकॉनवरती क्लिक करा आणि इथे एक शेप आहे त्याच्यावर क्लिक करून लास्टला घ्या. लास्टला घेतल्यानंतर थोडा थोडा झूम करा आणि इथं कलर अँड फिलमध्ये जाऊन ग्रेडियंट सिलेक्ट करा आणि इथं ब्लॅकवरती आणि व्हाईटवरती घ्यायचं आहे. एवढं केल्यानंतर व्हाईटवरती क्लिक करून पूर्णपणे लास्टला घ्यायचं आहे. लास्टला घेतल्यानंतर थोडं झूम करायचं आहे आणि इथं खाली घ्यायचं आहे. खाली घेतल्यानंतर लॉंग प्रेस करून शाडो लॉंग प्रेस करून बॅकग्राऊंडला घ्यायचं आहे, म्हणजे आपला शाडो क्रिएट होऊन जाईल. जस्ट आपल्याला बॅक यायचं आहे. आपल्याला आपल्या शेक इफेक्ट प्रेसेटमध्ये आल्याच्यानंतर दुसऱ्या रेक्टँगलचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक यायचं आहे आपल्याला आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये आणि जो काही हा लास्टचा इफेक्ट म्हणजे लास्टच्या म्हणजे लेरिकच्या खालचा इमेज आहे त्याला सिम्पली पेस्ट करून आणि शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये या लास्टचा इफेक्ट कॉपी करा. कॉपी केल्यानंतर बॅक आहे आपल्याला आपल्या बिटमार्क प्रोजेक्टमध्ये जो लास्टचा इफेक्ट आहे त्याला कॉपी करा लास्टच्या इमेजला आणि ओनली रुबाब लिहिले त्याला पण पेस्ट करा, दोन्हीला पण पेस्ट करा. आणि जस्ट आपल्याला पहिल्या नंबरचा टेक्स्ट ट्रान्सफॉर्म इफेक्ट कॉपी करायचा. मित्रांनो हा इफेक्ट लय भारी आहे, मी त्याला जरा जरा खूप वेळ गेलेला आहे तयार करण्यासाठी. आणि इथनं पुढं काही लेयर्स आहेत ते व्हिडिओमध्ये उरलेले विदाऊट इफेक्टच्या, त्याला सर्व हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. ओके, सर्व म्हणजे सर्वला मी पेस्ट करून घेतो, पटकन घेतो पेस्ट करून, पटापट मी पेस्ट करून घेतो जेवढ्या देखील लेयर्स आहेत. ओके, एवढं केल्याच्या नंतर इथं बघा, आणि इथं देखील तुम्ही कोणताही फॉन्ट लावू शकता. आणि तुम्हाला ही जर इथं नको असेल तर इथं हे काढू देखील शकता. बरं, ओके, तर आता जस्ट आपल्याला आपला लोगो घालायचा आहे. लोगो टेक्स्टमध्ये घाला, नाही तर असं ह्याच्यामध्ये घाला. जस्ट ह्याच्यात मी आता यूट्यूबचा लोगो तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये असा घालत आहे. वर नको, वर कोपऱ्यात घाला, एका इथं घाला, अजून थोडा थोडा बारका करा. जस्ट हा लास्टला घ्या. आणि तुम्हाला जर इथं कोटी, थांबा जरा, इथं कोटी देखील घालायचा असेल, इथं समजा इथं घालायचा आहे, जस्ट मित्रांनो ह्याच्यावरती क्लिक करा, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये जाऊन कॉन्ट्रास्टवरून पहिला ओव्हरले इफेक्ट द्या, म्हणजे हा लोगो तुमच्या व्हिडिओवरती म्हणजे असं जरा उठून ही दिसणार नाही. जस्ट नाहीतर तुम्ही कडेला एका कोपऱ्यात घालू शकता. जस्ट मित्रांनो व्हिडिओ रेडी झालेलाच आहे आणि इफेक्ट देखील एकदा चेक करून घ्या, म्हणजे संपूर्ण ह्याला बसलेत का आणि पेस्ट झाले का. जस्ट आपल्याला शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या कडेला एक बाण दिसत, त्याच्यावर क्लिक करून PHD दिसत आहे, त्याच्या आपण 1080 पिक्सल करायचं आहे. आणि जस्ट इथं तुम्ही किती 29 MB कितीचा देखील जस्ट मित्रांनो 10च्या आतच करा, 8 9 9 चालेल बास. ओके, तर जस्ट आपल्याला इथं लास्टला एक एक्सपोर्ट बटन दिसेल, ते दाबून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.